नमस्कार मंडळी, शिवा मालिकेत या आठवड्यात खूप काही घडामोडी घडणार आहेत. कंपनीचे सीईओकडून येणाऱ्या दबावामुळे अशूवर प्रचंड मानसिक तणाव आहे. अशू कामात इतका गुंतून जातो की त्याला वैयक्तिक आयुष्यात वेळ देणं अशक्य होतं. शिवाच्या नाईट स्कूलमुळे त्यांचं एकमेकांशी भेटणंही कमी होत आहे. त्यामुळे अशू आणि शिवाच्या नात्यात हळूहळू अंतर येऊ लागले आहे. दरम्यान एका गंभीर सामाजिक मुद्द्यावर शिवा आवाज उठवणार आहे. विद्यार्थ्यांच्या आणि एका शिक्षकाच्या मदतीने ती स्थानिक नगरसेवकाच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करायचं ठरवते. हे सगळं ती अत्यंत नाट्यमय आणि प्रभावी पद्धतीने प्लॅन करते, ज्यामुळे परिसरात मोठा संघर्ष उफाळून येऊ शकतो. शिवाला तपासात मदत केल्याबद्दल कृतज्ञता म्हणून शांताबाई पाटील यांना पाटील कुटुंबात आणलं जातं. त्यांचं औपचारिक स्वागत केलं जातं. मात्र काही दिवसात सीताईला त्यांच्या वागणुकीबद्दल संशय निर्माण होतो. शांताबाईचं विचित्र वागणं, त्यांचं मानसिक अस्थैर्य घरात तणावाचं वातावरण निर्माण करत आहे. दुसरीकडे चंदनच्या आयुष्यात एका नव्या मुलीचा प्रवेश झालाय. त्यामुळे दिव्याची असुरक्षता वाढते आणि ती चंदनला जाब विचारते. त्यामुळे त्यांच्या नात्यात अंतर आणि संशय वाढू लागतं. रॉकी आपल्या यू पी एस सी परीक्षेच्या अंतिम फेरीची तयारी करत आहे. त्याचवेळी त्याच्या आणि संपदाच्या साखरपुडा आणि लग्नाविषयी घरात चर्चा सुरू होते, ज्यामुळे देसाई कुटुंबात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. या साऱ्या घडामोडी तुम्हाला शिवा मालिकेच्या येत्या आठवड्यात पाहायला मिळणार आहे. यासोबतच मालिकेत अजून काय नवे वळण उलगडणार याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे.